कृष्णामाई महोत्सव 2025. कृष्णामाई ही आपल्या सगळ्यांसाठी जलजीवन वाहिनी असून ती गंगामाई नदीची मोठी बहीण आहे. वर्षातून एकदा गंगामाई आपल्या कृष्णामाईच्या भेटीसाठी येते. तो क्षण म्हणजे कृष्णामाई महोत्सव. म्हणूनच आपण सर्वांनी मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. कृष्णामाई महोत्सव प्रारंभ 7/2/2025 ते 10 दशमी ते 12/2/2025 शुद्ध 15 पौर्णिमापर्यंत आहे.
सांगलीमध्ये कृष्णामाई महोत्सव 2025 साजरं करण्याचं मानस या ठिकाणी आखलं आणि त्याच्या नियोजनाची बैठक या ठिकाणी कृष्णामाईच्या किनारी, कृष्णामाईच्या मंदिराच्या शेजारी घेतली आणि खरोखर या ठिकाणी मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होईल ही आशा या ठिकाणी बाळगत मी आपणास सांगतो की या ठिकाणी सांगलीचे आमदार, महापालिकेचे उपायुक्त व इतर सर्व क्षेत्रातले, घटकातले, पंथातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले व त्यांनी सगळ्यांनी आवर्जून उत्सवासाठी काय काय उपाययोजना करायला लागतील किंवा त्यांच्या सूचक सूचना या ठिकाणी देण्याचं त्यांनी या ठिकाणी काम केलं व तसंच या उत्सव पूर्ण पार पडूस तर आपण सगळी एकत्रित मिळून या ठिकाणी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करायचा म्हणून सांगितलं. यामध्ये प्रामुख्यानं एक गोष्ट सगळ्यांनी सांगितली की नदी ही आपली जीवन जलवाहिनी आहे, ह्याचं संवर्धन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण आत्ता आपण बघतो की इतर मोठ्या शहरांमध्ये त्या ठिकाणी असलेल्या नदीची अवस्था आणि त्याचं झालेलं प्रदूषण या ठिकाणी पाहता आपल्याला आपली जीवन जलवाहिनी वाचवण्याचं काम करायचं आहे. जे काम त्या कृष्णामाईनं आपलं जीवन वाचवायचं केलं, आता ते त्याला वाचवायची गरज या ठिकाणी प्रामुख्यानं भासू लागल्या असं सगळ्यांच्या बोलण्यामधून आलं. खऱ्या अर्थानं हा उत्सवाचा औचित्य आहे आणि त्या माध्यमातून ह्या आलेल्या सूचक सूचना आहे. तर माझी या ठिकाणी सगळ्यांना या माध्यमातून विनंती राहील की हा उत्सव आपल्या सांगलीकरांचा आहे आणि आपण सगळ्या सांगलीकरांनी मिळून हा मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. जे या ठिकाणी आले त्यांचा आभार, परंतु जे येऊ शकले नाही त्यांना माझी एक विनंती राहील की त्यांनी यापुढं आपल्याला खूप वेळ आहे, त्यामुळं आपणही यामध्ये येऊन सम्मिलित व्हावं, जबाबदारी घ्यावी आणि ताकदीने या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यास आपण एकत्रित यावं. उत्सवाचा दिनांक फेब्रुवारी महिन्यातला 7 तारखेपासून सुरुवात आहे, 12 तारखेला त्याची सांगता आहे, 12 तारखेला पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आपल्याला हरिद्वार आणि काशीमध्ये ज्याप्रमाणे गंगा आरती होते तशीच या ठिकाणी कृष्णामाईची महाआरती व गंगेची महाआरती या ठिकाणी करायची आहे. तरी कृपा करून सगळ्यांना विनंती आहे की सगळीजण एकत्रित या, आपण सगळी सांगलीकर.